घरात कोणतीच भाजी नाहीये, आज भाजीला काय बनवू हा प्रश्न तुम्हालाही पडलाय, तर मग आजचा पदार्थ तुमच्यासाठी आहे. जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी सगळ्यात आधी एक भांडं घेतलं, त्यामध्ये काय केलं, एक वाटी बेसन घालायचंय. रेग्युलर आपलं चणा डाळीचं बेसन इथं मी वापरलंय. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घातलं. तिखटाचं प्रमाण तुम्हाला कसं कमी किंवा जास्त ठेवायचं आहे त्या अंदाजाने घालू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद घातली, चवीपुरतं मीठ घालायचं, एक चमचा जिरे. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा घातला, जो की मी आधीच हातावरती क्रश करून घेतला होता. त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचा. आता इथं मी एक वाटी चिरलेला कांदा घातला, तर साधारणतः दोन मोठे कांदे बारीक चिरून घातले. थोडीशी कोथिंबीर घालायची. घातलेले सुके जिन्नस पिठामध्ये चांगले असे एकजीव करून घ्यायचे. कांदा आणि बेसन चांगलं असं एकजीव झालं, लगेचच अर्धा वाटी पाणी घातलं आणि चांगलं असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तर इथं तुम्ही पाहू शकताय बरंचसं हे पीठ घट्ट आहे, त्यामुळे काय केलं, आणखी पाव वाटी पाणी घातलं आणि चांगलं असं दोन ते तीन मिनटं हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये आपण खाण्याचा सोडा वापरणार नाहीये, त्यामुळे आपल्याला छान असं दोन ते तीन मिनटं हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकताय मस्त असं इथं आपलं भजीचं पीठ तयार आहे. तर एक वाटी बेसन घेतलं होतं, तर त्यासाठी मला पाऊण वाटी पाणी लागलं. आता आपण लगेचच भजी तळायला घेतोय, तर त्यासाठी इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घालायचं आणि चांगलं असं तेल गरम करून घ्यायचं. तर ही भजी तळताना तेल आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं. आता इथं भजीचं पीठ आपण जे भिजवून ठेवलं होतं ते एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. नंतर अशा पद्धतीने छोटी छोटी भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. भजी बनवताना खूपही मोठी अशी भजी बनवू नका. काय होतं की ज्यावेळेस आपण ही भजी कढीमध्ये सोडतो त्यावेळेस ती आणखी फुलतात आणि तेलामध्ये तळताना सुद्धा ती बरीचशी फुलली जातात. त्यामुळे जर का आताच आपण खूप मोठी मोठी भजी तळून घेतली तर ती जास्त फुलून टम्म होतील. आता इथं पाहू शकताय भजी सोडून झाल्यावर तेलावरचे बुडबुडे कमी झाले की छान असे अलटपलट करत कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. इथं पाहू शकताय भजीचा रंग बदललाय, मस्त अशी कुरकुरीत तळल्या गेली आहे, लगेचच काढून घ्यायची आहे. बाकीची सुद्धा अशाच पद्धतीने बनवायची. आता सगळी भजी तळून झाली आहे, लगेचच एका भांड्यात काय केलं, अर्धा वाटी आंबट दही घेतलं. तुमच्याकडे जर दही नसेल तर ताक वापरू शकता किंवा दही खूप आंबट नसेल तर एक वाटी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता ह्यामध्ये पाव वाटी बेसन घातलं आणि आधी पाणी न घालता चांगलं असं बेसन दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच वेळेस काय होतं की आधीच आपण जर पाणी घातलं तर दह्याच्या आणि बेसनाच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे बेसन आणि दही चांगलं असं घोटून घ्यायचंय. आता हे चांगलं असं घोटून झालं, लगेचच यामध्ये एक ग्लास पाणी घातलं आणि चांगलं असं कढीचं मिश्रण बनवून घ्यायचंय. आता इथं पाहू शकताय कढीचं एकसंध असं मिश्रण तयार झालंय. लगेचच आपण हे सध्यासाठी बाजूला ठेवलं.
आता आपण कढीची तयारी करतोय, तर त्यासाठी भजी तळून झालेल्या तेलापैकी फक्त एक पळी तेल कढईमध्ये ठेवलं, त्यामध्ये एक चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की लगेचच एक चमचा जिरे घालायचे. जिरे आपण काही सेकंदासाठी फुलवून घेतले. नंतर ह्यामध्ये मी आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे घातले. साधारणतः दोन ते तीन मिरच्या बारीक अशा कट करून घेतल्या होत्या. त्यानंतर ह्यामध्ये एक चमचा किसलेलं आलं, सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि पाव चमचा हिंग घालायचा. चाळीस ते पन्नास सेकंदासाठी ही फोडणी आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकताय चांगली अशी फोडणी परतल्या गेली. लगेचच यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि जे आपण कढीचं मिश्रण बनवून ठेवलं होतं ते घातलं आणि साधारणतः एक ग्लास पाणी घालायचं. ही कढी बनवताना खूपही घट्ट ठेवू नका. काय होतं, जर का आपण एकतर कढी घट्ट बनवली, पुन्हा आपण ह्यामध्ये भजी सोडतो, त्यामुळे ती जास्तच कढी घट्ट बनते. त्यामुळे आधीच आपण मस्त अशी पातळ ही कढी बनवून घेतोय. आता इथं पाहू शकताय पाणी घालून झाल्यावर चांगलं असं मिक्स केलं आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकताय दोन ते तीन मिनिटातच फुलाचे वरती कढीला उकळी काढून घेतली. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय. बऱ्याच जणांचं काय होतं की कढी नासते, तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, उकळी आल्याशिवाय अजिबात मीठ घालायचं नाही. जर का आधी उकळी येण्याच्या आधीच तुम्ही जर का मीठ घातलं तर आपली कढी नासू शकते. मीठ घालून झाल्यावरती बनवून घेतलेली भजी सोडायची आणि चांगलं असं मिक्स करून चार ते पाच मिनिटांसाठी हे शिजवून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकताय चार ते पाच मिनिटांनंतर भरपूर सारी कोथिंबीर घातली की लगेच मस्त अशी चटपटीत कढी भजी आपली तयार झाली. घरात भाजीला काही नसल्यावर भाजी बनवायला जेवढा वेळ लागतो त्यापेक्षा हा विचार करण्यातच जास्त वेळ निघून जातो की आज भाजीला काय बनवायचं. त्यावेळेस तुम्ही मस्त अशी चटपटीत कढी भजी बनवू शकता. चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. वरण भाजी असं वेगळं काहीच बनवण्याची गरज नाही आहे. मस्त अशी ही चटपटीत कढी भजी तुम्ही बनवल्यावर कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.